विनापरवाना बॉक्साईट वाहतूक करणारे 6 ट्रक ताब्यात. जिल्हा खनिकर्म विभागासह चंदगड महसूल विभागाची संयुक्त कारवाई. 6 ट्रकसह सुमारे 16 लाखांचा बॉक्साईट मुद्देमाल जप्त. जिल्हा खनिकर्म विभागासह चंदगड तहसील कार्यालय अशा दोन पथकांनी शनिवारी पहाटे कारवाई करून 6 ट्रकसह 16 लाखांचा बॉक्साईटचा मुद्देमाल जप्त केल्याची घटना चंदगड तालुक्यातील खालसा म्हाळुंगे इथं घडली. खालसा म्हाळुंगे परिसरात कायमच मोठ्या प्रमाणात बॉक्साईटची तस्करी केली जाते. याबाबतची माहिती मिळताच जिल्हा खनिकर्म विभागानं शनिवारी पहाटे धडक मोहीम राबवली. यामध्ये खालसा म्हाळुंगे इथं 6 ट्रक आणि डंपरमधून विनापरवाना बॉक्साईट वाहतूक केली असल्यानं त्यांना ताब्यात घेतलंय. जिल्हा खनिकर्म अधिकारी आनंद पाटील, निरीक्षक गावित, नायब तहसीलदार अशोक पाटील, महसूल सहाय्यक आप्पासाहेब नाईक, श्याम तरवाळ, गौस मकानदार, दीपक अंबी, महेश धुळाज, तलाठी गणेश रहाटे, ओमकार नाईक, रोहिदास आंधळे, कोतवाल परशुराम दळवी, संतोष कांबळे, सोमनाथ शहापूरकर आदींसह पोलीस कर्मचारी कारवाईत सहभागी झाले होते.